दवाखान्याच्या दारातच कार्डियाक अरेस्ट, हृदयविकाराचा झटका येऊन कोसळलेल्या पन्नास वर्षीय व्यक्तीस अवघ्या तीन मिनिटात सीपीआर, कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन व शॉक दिला गेल्याने तो व्यक्ती मृत्यूच्या दाढेतून परत आला आहे. ही किमया केली आहे कोरोना काळात हजारो रुग्णांचे प्राण वाचवणारे नाशिकचे प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर अतुल वडगावकर व त्यांच्या विजय नर्सिंग होमच्या टीमने केली आहे. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
मी प्रशांत शिंदे. माझं आत्मा आणि कलर सोल नावाचं माझं शर्टचे स्टोअर आहे नाशिकमध्ये. तर मी स्वतः म्हणजे टेन किलोमीटर्स वगैरे रन करणार आहे, स्विमिंग एक तास स्विमिंग करणारा, कंटिन्यू दर रविवारी आम्ही आमचा जो मित्रमंडळी आम्ही दहा किलोमीटरपर्यंत रन करणारा. पण सडनली माझ्या आयुष्यात एक मोठी घटना झाली आणि ती घटना अशी आहे की मला ती मना मनाशी वाटते की ती आपल्या सर्वांची शेअर करावी. आणि शेअर करण्यामागचं उद्दिष्ट असं आहे की जे मला जे इमिजिएटली जे उपचार मिळाले त्याच्यामुळे मी आज आपल्यासमोर हे सर्व गोष्टी सांगू शकतोय. वडगावकर सरांकडे गेल्यानंतर ॲक्च्युली मला फक्त अनइझी वाटत होतं, तर सरांनी मला दोन तास त्यांच्या क्लिनिकमध्ये टेस्ट केल्या. माझ्या सर्व टेस्ट जे आहे ते निगेटिव्ह आल्या, म्हणजे ब्लड रिपोर्टसुद्धा निगेटिव्ह होते, ई सी जीसुद्धा जे आहे सर्व निगेटिव्ह आले. म्हणजे सरांचं पण म्हणणं पडलं का हे सर्व तुझे तर रिपोर्ट आहेत नील, पण सडनली मला असं वाटतं व तुला कार्डियकची आपण काही टेस्ट ज्या असतात म्हणे अँजिओग्राफी जिला म्हणतात ती करूया. आणि मी सरांच्या क्लिनिकमधून बाहेर पडलो बाहेर पडलो आणि रस्त्यावर आलो आणि आल्यावरती मी कोलॅप्स झालो. आणि हे कोलॅप्स झाल्यानंतर वडगावकर सर देवदूताप्रमाणे फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये त्यांची पूर्ण टीम आली. माझं सी पी आर, जे मला पहिल्यांदा कळलं का सी पी आर हे किती महत्त्वाचं असतं जेव्हा पेशंट खाली आपला पडतो. सी पी आर म्हणजे काय? सी पी आर म्हणजे जेव्हा एखादा पेशंट अत्यवस्थ होतो पण छातीवरती प्रॉपर प्रेशर करून पंपिंग करणं याला सी पी आर म्हणतात. तर त्यांनी जे सी पी आर दिलं, सी पी आर नंतर बाकीचे जे शॉक ट्रीटमेंट असतात त्याच्यामुळे आज मी जे तुमच्यासमोर बोलतो आहे ते सर्व त्या माझ्या देवदूतामुळेच आहे. आणि माझी पण सर्वांना एक निवेदन आहे का जरी आपण वरतून फिट दिसतो पण तरीसुद्धा ही बाब हे जे झालंय माझ्या बाबतीत ते इतर कोणाच्या बाबतीत न व्हावं ह्याच्यासाठी मी सर्वांना विनंती करेल का आपल्या स्वतःच्या आरोग्याबाबत काळजी घ्या. आणि काळजी घेणं म्हणजे काय असतं? काळजी घेणं म्हणजे स्वतःच्या ज्या काही टेस्ट असतात आपल्या शरीराशी निगडीत त्या टेस्ट आपण डॉक्टरांच्या वैद्यकीय सल्ल्यानुसार दरवर्षी किंवा जे काही ते काही टाइम पिरियड देतील त्यानुसार आपण प्रत्येकाने कराव्या, ही माझी इच्छा. आता माझे फ्युचर प्लॅन्स भरपूर होते आणि आहे. आता हे जे मला जीवदान मिळालेलं आहे त्याच्यानंतर तर मी अजून माझ्या शंभर टक्के जो जोश आहे त्यांनी मी आता हे माझे जे फ्युचर प्लॅन्स आहेत त्याच्यावरती मी काम करणार आहे. आणि मी मनापासून माझे जे देवदूत आहेत डॉक्टर अतुल वडगावकर सरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.